अध्यक्षीय समारोप प्राध्यापक डॉक्टर शेषराव मोहिते सर यांना विनंती करतो की त्यांनी आपले विचार व्यक्त करावेत.
पहिल्या गावगाडा साहित्य संमेलनात जो पहिला परिसंवाद आयोजित केला, का अशी झाली गावं, याच्यामध्ये सहभागी असणारे तिन्ही वक्ते त्यांनी आपापल्या परीनं योग्य न्याय या विषयाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं म्हणजे याच्यामध्ये काही शिवाजीच्या वगैरे बोलण्यातून आपण थोडं आत्मपरीक्षण केलं पाहिजे असा देखील सूर याच्यातून उमटलेला आहे. ते मला वाटतं चांगलं लक्षण आहे. प्रेरणा अत्रेच्या गावगाडाला 100 वर्ष झाल्याच्या निमित्तानं 2022ला उल्का महाजनचं एक पुस्तक आलं, कोसळता गावगाडा नावाचं, आणि मराठवाडा साहित्य परिषदेच्या पुरस्कार निवड समितीचा मी अध्यक्ष होतो, त्याला आम्ही पुरस्कार दिला त्या पुस्तकाला. म्हणजे अभ्यासक देखील गांभीर्यानं गावगाडा कसा कोसळतो आहे याच्याबद्दलची चिकित्सा होते आहे सर्वत्र, परंतु आपण हे पाटलाचा वाडा, पाटलाच्या वाड्यातलं संमेलन, वाडा संस्कृती, आता मी देखील म्हणजे पाटीलच आहे, जसं राजेसाहेब कदम पाटील लावत नाही तसं मी पाटील लावत नाही, आणि ते मला आवडत नाही खरं म्हणजे. कारण काय, एक यशवंतराव सायगावकर म्हणून तुमच्या सीमा भागातले एक स्वातंत्र्य सैनिक फार मोठे, शाहू कॉलेजमध्ये स्वातंत्र्य लढ्याला, हैदराबाद मुक्ती लढ्याला 50 वर्ष झाली, मग त्या सत्कार आम्ही ठेवला आणि त्याचा परिचय करून देताना आमचे अनिरुद्ध जाधव सर असं म्हणाले की यशवंतराव सायगावकर पाटील एकदम सनकले ते. ते म्हणजे मला माफ करा, मला ह्या नावाबद्दल प्रचंड चीड आहे, यशवंतराव सायगावकर फक्त उल्लेख करा माझा, कारण हैदराबाद मुक्ती संग्रामामध्ये किती, आता उघडं बोलायला काय, किती पाटलांनी किती बेईमानी केली आणि निजामाच्या जोडे उचलण्यात कितींची हयात गेली आम्ही बघितलेलं आहे. त्याच्यामुळे त्या नावाची मला भयानक चीड आहे, संताप आहे. त्यामुळे कृपा करून तुम्ही माझ्या नावामागे पाटील लावू नका. आता पाटलाची बदनामी वेगळ्या पद्धतीने झाली सिनेमातून वगैरे, त्याच्याबद्दल आम्ही देखील अनेक वेळा आक्षेप घेतलेला आहे, तो गोष्ट वेगळा.
जेव्हा प्रज्ञा दया पवार पाटणा साहित्य संमेलन झालं, काय विद्रोही होतं का काय होतं मला माहीत नाही, आणि तिथं त्यांनी तो शब्द उच्चारला की तुमच्या म्हणजे सावित्री जिजाऊ आणि आमच्या म्हणजे बाई पाटलाच्या वाड्यावर या, बाई वाड्यावर या. आणि तो आता जो कोणतो देसाई मंत्री आहे ना, तो तिथला स्वागताध्यक्ष होता आणि त्यांनी जाऊन त्यांना विनंती केली की आता तुम्ही सुरक्षितपणे गावाच्या बाहेर जायचं असेल तर आम्ही संरक्षण देतो, नाही तर तुमचं संमेलन तुम्ही बघून घ्या. आणि प्रज्ञा दया पवारला त्या गावातून अक्षरशः त्यांनी बाहेर काढून दिलं. मी तिचे जे आता पती आहेत आताचे, ते मित्र आहेत माझे, आणि त्यांना एकदा आल्यानंतर चर्चा करताना प्रज्ञा असं का करते, का बोलली असं, आणि तिला माहीत आहे का म्हणलं तुला की प्रज्ञा दया पवारनं पांडुरंग सांगवीकर नावाची कविता लिहिली आहे आणि अतिशय उत्कृष्ट कविता आहे. त्याने लगेच प्रज्ञाला फोन लावला आणि ते म्हणले तुम्हाला मलाही माहीत नाही. प्रज्ञाला म्हणलं तू लिहिलीस काय अशी कविता? लिहिली. तुला कोण म्हणलं? तर शेषराव मोहितेने म्हणलं. मग बोल म्हणलं प्रज्ञाशी. मग प्रज्ञाला म्हणलं तू दया पवाराचं बलुतं हे आमच्या साहित्य निर्मितीचं सगळ्यात मोठं प्रेरणास्थान आहे आणि सगळ्या महाराष्ट्रभर आम्ही ते सगळीकडे अभिमानाने मिरवतो की दलित साहित्यातून आम्ही प्रेरणा घेतली. जे अलीकडचं ग्रामीण साहित्य वगैरे तुम्ही जे म्हणता ना, जे मध्यवर्ती साहित्य आता झालेलं आहे, विशेषतः शेतकरी चळवळ सुरू झाल्याच्या नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीने जसं दलित साहित्याला त्याच्या गुलामगिरीची जाणीव करून दिली, तसं शेतकरी चळवळीनं शेतकऱ्यांना गुलामगिरीची जाणीव करून दिली आणि त्याच्यातून जे साहित्य निर्माण झालं त्याचा फार मोठा ऊर्जा स्रोत जो आहे तो दलित साहित्य आहे. आणि आपलं हे असं असताना तू असं कशाला बोलतेस आणि अंतर वाढवण्यास का काम करतेस? एकीकडे पांडुरंग सांगवीकरांची कविता तू लिहितेस आणि दुसरीकडे बाई वाड्यावर या अशामध्ये उथळ सवंग असं वाटावं असं उदाहरण विधान तू का करतेस? म्हणजे आपण प्रत्यक्ष भेटल्यावर बोलू आणि याच्या पुढे मी असं कधी बोलणार नाही. म्हणजे हा भाग एकीकडं. दुसरं, मी त्या लेखामध्ये देखील एका ठिकाणी असं म्हणलेलं होतं की आम्ही सकाळी फिरायला जातो एक 10-12 लोक लातूरमध्ये आणि आमच्यामध्ये एक खोडसाळ मास्तर आहे, भरपूर कमावलं, येडे वाकड्या मार्गाने पोरं फिरं इकडे तिकडे सरकारी नोकरीत गेलेत आणि ते मास्तर राहिला नाही आता ते. आणि तो भाजीवाला, जनावर राखणारा, गुरं घेऊन चाललेला, प्रत्येकाला म्हणतो काय चाललंय पाटील? म्हणलं गुरुजी किती तुमच्या मनात द्वेष भरलाय हो. म्हणजे पाटलाची अवस्था की काही काय होती ना, आता कशी दुर्दशा झाली, हे मनातला ठासून भरलेला राग पावलोपावली व्यक्त करायचा. भाजी विकायची वेळ आली रस्त्यावर बसून, गुरं राखायची वेळ आली. आणि मी देखील एकदा असं म्हटलं होतं की ही जी पूर्वी जे काही आपण गौरव करताना मागचं सगळं काही चांगलंच होतं असं काय नाही. जोपर्यंत प्रत्येकजण आपापल्या पायरी ओळखून राहत होता तोपर्यंत गावगाडा ठीक होता. पायरी सोडली की मेला. म्हणजे हा गावगाडा चांगलाच होता का, आदर्श होता का? आणि अशा पद्धतीनं ज्यांनी गावगाडा सांभाळला त्यांची पुढच्या काळामध्ये वाताहत काय झाली? कृष्णात खोत नावाचा एक अतिशय दमदार कादंबरीकार अलीकडच्या काळातला, त्यांनी धूळमाती नावाची कादंबरी लिहिली आणि त्याच्यामध्ये एक पात्र आहे शंकर पाटील आणि त्याचा मुलगा BA pass आणि त्याच्याच वर्गातलं एक कुंभाराचं पोरग आहे, तेही BA pass झालंय, बँकेमध्ये नोकरीला लागलेलं आहे. आणि पाटलाचा पोरगा त्या काळामध्ये टुकारक्या करण्यात आणि काप्या करण्यात नीट शिकलं नाही आणि पाटलाच्या पोराला एका शाळेमध्ये काहीतरी 25-30 लाख रुपये डोनेशन देऊन शिपाईची नोकरी त्याला मिळवायची आहे. पाटील एका गावचा 50 एकरचा मालक आणि तो पाटील एका दिवशी त्या कुंभाराच्या घरी येतो आणि रात्रीच्या वेळेला म्हणतो की कुठल्या गावात त्याची चर्चा होता कामा नये, तू जे माझं शेत बटेने करतो साडी चक्कर ते मला तुला विकायचं आहे आणि तुझं पोरगं बँकेत आहे आणि कृपा करून कुणाला गावाला न कळू देता त्याची रजिस्ट्री करून घेऊन मला 25 लाख रुपये दे. आणि कुंभाराचा पोरगा बँकेत नोकरी करणारं पाटलाचा मळा विकत घेतं आणि पाटलाचा पोरगा कुठल्या तरी शाळेमध्ये शिपाई पदाच्या नोकरीसाठी 25 लाख रुपये त्याला भरण्यासाठी मोताद होतं. ही आजच्या पाटलाची अवस्था आहे. आणि जे पाटील त्याचा पीळ होता, अनेक वेळा मी पाहिलेल्या गावाकडं की तो असाच समोर आपला आहे ना वटा, त्या वटावर बसतो आणि येणारं जाणारं पोरगं एखादं हरिजन वस्तीतलं ते ताट मारायला जातं आणि तो हे ते क्लासरूम झालेलं पोरग आहे. आणि पाटील का ह्याची माय तर माझ्या घरी लेकुळी नव्हती, अरे त्याची माय लेकुळी नसेल रे, पण ते क्लास वन झाले की आता, आणि तुझं पोरगा काय करणार बघ की जरा. दरवर्षी एक एक एकर, 2-2 एकर, 10-10 एकर शेतं विकून बर्बाद करायलंय. आणि आमच्या तर भागात कुठल्याही पाटलाचा वंश आता शिल्लक नाही. सगळे पाटलाचे पुरं दारू पिऊन ऍक्सिडेंट करून मेले आणि आजोबावरती नातवाला सांभाळायची पाळी आलेली आहे. म्हणजे काय झालंय पुढच्या काळामध्ये सगळ्या पाटलांचं, आणि याचं आत्मपरीक्षण आपण कधी करणार आहोत का? आणि कोसळता गावगाडा, गावाचं सगळं उद्ध्वस्तीकरण झालं वगैरे ठीक आहे, परंतु जोपर्यंत एखाद्या गावावरती एक मुखी अंमल एखाद्या पाटलाचा होता किंवा कुणी कारभारी असेल, पुढारी असेल, तोपर्यंत काय गाव किती एका विचारानं चालायचं. एका विचारानं चालायचं म्हणजे काय होतं, अक्षरशः हुकुमशाही होती. बूथ कॅप्चरिंग नावाचा प्रकार, पाटील जाऊन दंडुका घेऊन त्या मतदान केंद्रावर बसला, गावातल्या कुणाची हिंमत नव्हती की त्यानं सांगेल त्याच्या विरोधात मतदान करण्याची. मी प्रत्यक्ष पाहिलं, स्वतः निवडणूक लढवलेली आहे. आणि अशा प्रकारचे पाटलं होते, अशा प्रकारचे कारभारी होते, अशा प्रकारचे पुढारी होते. आता बदल काय झाला की त्याच्या पाटीलकीला, त्याच्या गावपणाला, त्याच्या पुढारपणाला नवीन पोरं जुमाननात. तू असेल तुझ्या गावाचा पाटील, माझं काय देऊन घेऊन चालवलंस का तू? म्हणजे मी माझ्या हिमतीवरती आणि माझ्या गुणवत्तेवरती पुढे चाललेलो आहे आणि आता कुणी कुणाचं ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नाही. हे लक्षण चांगलं आहे की वाईट आहे? मला असं वाटतंय की लक्षण वाईट आहे, हे लक्षण चांगलं आहे की आता गाव कुण्याही एकाच्या सरंजामदाराच्या मालकीचा राहिलेला नाही. प्रत्येकानं आपापली विचारसरणी, म्हणजे एक खूप चांगला बदल मला असा अलीकडच्या काळात वाटतो की एक मधल्या 30-35 वर्षात झालं होतं की प्रत्येक गावात एक सांड सोडलेला असायचं प्रत्येक पक्षानं, आणि तो त्याच्याकडे धापाच उपरणे, शिवसेनेचा आला की भगवा उपरणं, राष्ट्रवादीचा आला की घड्याळाचं उपरणं, काँग्रेसचा आला की हाताचं उपरणं, आणि धापाच रंगाचे ते नेहरू खुंटीवरती टांगलेले, बदमाशी एकच. आणि प्रत्येक गावात आलेल्या पुढाऱ्याला सांगायचा की साहेब गाव तुमच्या पाठीशीच आहे, आणि प्रत्येकानं पैसे काढायचं आणि गावाला जणू काय विकलं जमा. त्या टोकाराची पत पुढाऱ्यांनी ओळखली की याच्या गावात काहीच किंमत नाही. गाव चालणारे पोरं वेगळेच आहेत, इमानदार आहेत, शेतामध्ये कष्ट करतात, गावाच्या भरोसा आहे, आणि ह्या टोकारावरती गावाचा अजिबात भरोसा नाही. त्याची जिंदगी अशीच गेली. एक पिढीच्या पिढी जवळपास माझ्या वयाचे खेड्यामध्ये जे अर्धवट शिकून गावाकडे राहिले होते त्यांची पिढी अशामध्ये बर्बाद झालेली आहे. त्यांना धड इकडचे नाही धड तिकडचे नाही, काहीच नाही. दलाली करणं आणि उटपटांगिरी करणं याच्यामध्ये आयुष्य बर्बाद करून घेतलं. त्यांचा नाद सोडून आता एक पिढी अशी आलेली आहे की ती सोडून दिली सगळं. शेतीमालाचा भाव 40 वर्ष लढा दिला, सगळ्या लोकांना कळून चुकलं की कुठल्याही विचारसरणी जर कुठलंही सरकार आलं शेतीमालाला भाव देणं शक्य नाही. आणि ज्या दिवशी हे काळ्या दगडावरची रेग आहे असं कळलं त्या दिवशी चाणाक्ष जे पोरं होते शेतकऱ्याचे त्यांनी टमटम घेतला, रिक्षा घेतला, पानपट्टी टाकली, मोबाईल शॉपी टाकली, काय वाटेल ते धंदे केले आणि त्या गावातून बाहेर पडायचा त्यांनी प्रयत्न केला. तर तुमचा शेतीमालाचा भाव तुम्ही बघा, आता आम्हाला त्याशी काही देणं घेणं नाही. किंवा 12वी पर्यंत शिकून कॉम्प्युटरचा एखादा कोर्स केला, पुन्हा मुंबईच्या झोपडपट्टीत का राहायची वेळ येईना, तिथं जाऊन पैसे कमवायला लागले. आज गावामध्ये मी इथं आल्यानंतर इथे पाटील म्हणत होते चंद्रहार पाटील की आमच्या गावातले 90% पोरं बाहेर आहेत. हे प्रत्येक गावाचं चित्र आहे. प्रत्येक गावाचा जर सर्वे केला, माधव मलेशी इथं मुद्दाम आलेले आहेत, 20% ते 15%च लोकांची उपजीविका केवळ आता शेतीवरती अवलंबून आहे. 80 ते 90% लोकांनी आपापले उपजीविकेचे साधनं शोधलेले आहेत. आणि आज गावात जी काही नवीन बांधकाम वगैरे दिसतात, आम्ही म्हणत होतो की शेतीमालाला भाव मिळालं तर सर्वात मोठा व्यवसाय जर देशामध्ये कुठला वाढेल तर तो बांधकाम व्यवसाय. शेतीमालाला भाव काय मिळाला नाही, खेड्यामध्ये बांधकाम काही वाढले नाहीत, परंतु अलीकडच्या काळामध्ये बांधकाम वाढत आहेत. खेड्याचं संपूर्णपणे आधुनिकीकरण होत आहे. प्रत्येकाच्या पत्र्याच्या घरे जाऊन त्याच्या आता स्लॅबच्या घरे यायला लागलेले आहेत. आणि हे कशामुळे चमत्कार घडला की शेतकऱ्याची, शेतमजुराची जी मुलं होती, ज्यांच्या आईवडिलांच्या हयात रोजगार हमी योजनेच्या कामावरती मजूर म्हणून गेली, त्यांचे कष्ट पाहता पाहता जी मुलं थोडी वाढली, शिकली असं म्हणत नाही, आणि ज्यांनी गाव सोडलं त्या पोरांच्या मनामधला अपराध गंड, अपराध भाव की माझ्या आईवडिलांनी रक्ताचं पाणी करून मला मोठं केलेलं आहे, त्याच्या श्रमाची मी कुठं उतराई झाली पाहिजे. मग त्या पोरांनी शहरामध्ये प्लॉट फ्लॅट न घेता पहिल्यांदा गावाकडे येऊन घरं बांधली आणि आईवडिलांना सावली करून दिली. आणि आपले आईवडील आता कुदळ खोऱ्या घेऊन लोकांच्या बांधावरती जाणार नाहीत याची पहिल्यांदा दक्षता घेतली. त्या पोरांच्या कमाईतून ही नवीन गावं उभी राहत आहेत आणि ही पोरं आता कुणाची ऐकण्यामध्ये नाहीत. तुम्ही त्याला काही म्हणा की ते आता इथं कुणाचं ऐकत नाहीत, माजले, काय म्हणायचं म्हणा ना, परंतु त्यांनी स्वाभिमानानं जगण्याचा मार्ग निवडलेला आहे. तो किती स्वाभिमानाचा आहे वगैरे काय सांगता येत नाही. तिथं काय IT मध्ये काम करणारे पोरं 18-18 तास, 19-19 तास काम करावं लागतं, पण तो पैसा मिळतोय ना. तुम्ही जोपर्यंत शेतीमध्येच होतात आणि कुठल्या तरी पुढाऱ्याचं लांगुल चालन करून इथं कुठल्या बँकेत लाव, कारखान्यावर लाव, मास्तरकी म्हणून कुठं मिळते का बघ, याच्यापेक्षा तर बरं आहे ना. तिथं अधिक चांगली, सुरक्षित, अधिक स्वाभिमानानं जगण्याचे संधी उपलब्ध होणारे असे काही बदल आपल्या अवतीभोवतीच्या खेड्यामध्ये होत आहेत. आणि आम्ही जेव्हा ग्रामीण साहित्य चळवळ चालवत होतो त्यावेळी आनंद यादवाने एक प्रश्न आम्ही विचारला होता की सर, उद्या जर शेतीमाला भाव मिळाला तर खेड्याचं सुद्धा शहरीकरण होईल का? आनंद यादवाने एक शब्द वापरला होता की शहरीकरण होणार नाही, खेड्याचं आधुनिकीकरण होईल. आणि त्या अपेक्षा ती होती आम्हाला की खेडं त्याच्यातली जे काही एक आत्मीयता असते ते तशीच राहील, परंतु खेड्यातल्या लोकांनी सुखी समाधानी होऊ नये का? त्यांच्या घरामध्ये टीव्ही येऊ नये का? त्यांच्या पोराच्या हातात मोबाईल येऊ नये का? त्यांच्या दारापुढे चारचाकी येऊ नये का? माझ्या गावात मी शिकायला होतो तेव्हा फक्त 2 सायकल होत्या, आता दोन्ही किराणा दुकानदाराकडे होत्या. आता मी अतुल देवगावकर आमचा अनेक वेळा खेड्याच्या उद्ध्वस्तीकरणाबद्दल वगैरे लिहित राहतो. त्यांना म्हटलं असं शहरात बसून लिहित जाऊ नको असं.
माझ्या गावाकडे चल म्हटलं, आग्रहाने त्याला घेऊन गेलो आणि त्याला दाखवलं मुद्दाम. आणि मला सगळ्या वयोगटातले माणसं मला भेटायचे. मग सगळे 12वीला असणारे पोरं, 35-40 इथले काही तरुण, काही साठी ओलांडलेले म्हातारे, सगळ्यांच्या भेटी घालून दिल्या. आणि त्याला चित्र दाखवलं की एकेकाळी शेजारच्या गावात मजूर पुरवठा करणारं म्हणून माझ्या गावाची ओळख होती, त्या गावामध्ये आज घडला 55 ट्रॅक्टर आहेत, जवळपास 10 JCBच्या मशीन आहेत, प्रत्येकाच्या घरी तर मोटरसायकल तर 2-2 3-3 आहेत. त्या गावामधले किमान 10 पोरं क्लास 1 अफसर झालेले आहेत, 10-12 मेडिकलला गेलेले आहेत, 10-20 इंजिनियर झालेले आहेत, ITच्या क्षेत्रामध्ये गेलेले आहेत. आणि प्रत्येकाचं घर जवळपास सिमेंट कॉन्क्रीटचं झालेलं आहे. गावामध्ये सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते आलेले आहेत, प्रत्येकाच्या दारापुढे वृक्षारोपण झालेलं आहे. गावामध्ये प्रत्येक घराला ते आरोचं पाणी मिळतं. म्हणजे नवीन पोरं ज्याचं लग्न झाले अशा वयात सरपंच झालेले पोरं इतका सुंदर पद्धतीने गाव चालवत आहेत. म्हणजे असे गावं आहेत ना. आणि तिथं लायब्ररी जवळपास 14 लाख रुपये गावातल्या लोकांनी वर्गणी करून लायब्ररी बांधली, ग्रंथालय. गावची लोकसंख्या किती? 2500 आत्ता. आणि त्या गावामध्ये 14 लाखाची ग्रंथालय, 7वीपर्यंतची शाळा आहे. परंतु त्या अशी बदलत आहेत गावं. आणि त्या गावामध्ये जे चित्र आहे आताचं ते मला असं वाटतं की आशादायक आहे. हे फार काय आणि ठीक आहे, आता शेतकरी संघटनेचं नाव दिलं तर कोणी काढत नाही, शेतीमालाच्या भावाच्या बद्दल कोणी हाक दिली तर त्या आंदोलनात कोणी येत नाही, रस्ता रोको करायला कोणी येत नाही, आणि आम्ही ते सांगायच्या भानगडीत पडत नाही, कारण ते होत नाही की त्या राज्यकर्त्यांनी ठरवून टाकलेलं आहे की मागे एकदा पाशा पटेल आमचे मित्र आहेत, त्याच्या इथं एक दुर्घटना घडली होती आणि देशातल्या कृषी मूल्य आयोगाचे सर्व सदस्य त्या कार्यक्रमाला आले होते. भूपेंद्र सिंग मान तिथं पंजाबमधले खूप मोठे नेते आहेत, ते होते. आणि एकमुखाने सांगितलं की कृषी मूल्य आयोगाची पहिली जेव्हा बैठक झाली तेव्हा कृषी मंत्री त्या बैठकीला हजर होते, अमित शहा हजर होते, आणि त्यांनी आम्हाला सक्त सूचना केली की उपभोक्ताओं का हित ध्यान में रखते हुए शेती उपज की कीमतें तय करना है. मरता का आता त्याचं काही करून. शेतकरी संघाचा बिल्ला छातीवर आहे, त्यांना आदेश आहे की ग्राहकांच्या हिताला बाधा येईल असं तुम्हाला काहीच करता येत नाही. तिथं पाशा पटेल राहू द्या का दुसरा कुणी राहू द्या, कुणाच काय करता येत नाही. भूपेंद्र सिंग मान जरी राहिले तर कुणी काय करू शकत नाही. शरद जोशी जरी तिथं कृषी मूल्य आयोगाचे आदेश झाले असते त्यांनी काही करता आलं नसतं. इथली व्यवस्था इतकी निर्घृण आहे की ते शेतकरी आत्महत्या करून मेले काय, काय करून मेले काय, टिंगल करायला भरपूर त्याच्या आहेत ना मीडिया आणि फिडिया. ते आता कोणतं सांगितलं ना 10 गुंठ्यात काय 3.5 लाखाचे केशर वगैरे. आता मला माफ करा की अशा पद्धतीच्या वावड्या उठवणारे लोक 1.5 एका एकरामध्ये 3 लाखाची काकडी झाली आणि 10 लाखाचे टोमॅटो झालो, अशा लोकांवरती शेतकऱ्यांना आत्महत्या करायला प्रवृत्त केल्याबद्दलचे गुन्हे दाखल केले पाहिजेत.
इतकं हे भयानक काय अशा प्रकारचं कटू वास्तव आहे. त्याच्यामुळे ते काही खरं नाही. सगळे राजकीय पक्ष किती तुमच्या जवळचा नात्यातला तिथं गेला तो तुमचा नंबर एकचा शत्रूच राहतो, तो तुमच्या बाजूने कधीच विचार करत नाही. त्याच्यामुळं त्यांच्याकडून काहीच अपेक्षा बाळगण्याचा अर्थ नाही. आता अलीकडे एक बरं झालंय की पुढाऱ्यांचं किती पुढारी खालच्या पातळीवर जाऊ शकतात ते नागवे पण त्यांनी सिद्ध केलंय. त्याच्यामुळे कुठल्याच पुढाऱ्यावर काहीच विश्वास राहिला नाही. आता मागे ते अमित देशमुख निवडणुकीला थांबले होते आणि त्यांचा एक कर्नाटकचा कोणता निरीक्षक आला होता आणि त्यांनी म्हटलं की काय वातावरण आहे इथं. मी म्हटलं शिवराज पाटलाच्या सून त्याच्यावर जर थांबल्या निवडणुकीला तर अमित देशमुख काहीच खरं नाही. म्हटलं कसं काय, ते गडीवरून खाली उतरायलाच तयार नाही. म्हटलं असं कसं काय म्हणतात तुम्ही? मग ते मला पुन्हा आग्रह की आपण सगळ्या प्राध्यापकाची याची त्याची काहीतरी विचारून त्याची बैठक ठेवू, म्हणजे 200-250 लोक तर येतील का? आता तुमच्या म्हणलं म्हणजे ज्या विलासराव देशमुख आणि शिवराज पाटलाच्या सभेला टाउन हॉलचं मैदान पुरं पडत म्हणजे अपुरं पडत होतं, त्यांच्या पुढच्या पिढीला सभेसाठी 150-200 सुद्धा लोक येत नाहीत. याचा अर्थ लोकांनी पुढाऱ्यांची अवकात आता ओळखलेली आहे. आता कुठं अब्दुल सत्तारच्या त्या शिरसाटच्या सभेला लोक यावं म्हणजे कमालच झाली की आपलं आपलं थोडं मारून घ्यायचंच काम आहे. धनंजय मुंडे उद्या जर येऊन भाषण करायला लागला तर आपण आपली अक्कल गहाण ठेवलं असंच जमा होईल ना, आणि सगळ्या लोकांना कळून चुकलंय. त्याच्यामुळं पुढाऱ्यांच्या वरचा संपूर्णपणे विश्वास उडून गेलेला आहे. पण तरी देखील शेवटचा आता त्याच्या धडपड चालू आहे. ते जेवढा हात मारायचा आहे, तिजोरी लुटायचा आहे, तेवढं ते लुटून निघून जाणार आहेत आणि तिजोरी सगळी खणखण करणार आहेत. याच्यानंतरची वाटचाल आपण आपले सगळी अक्कल हुशारी भानावरती ठेवून आपली वाटचाल करावी लागणार आहे. आणि त्यासाठीची परिस्थिती मला असं वाटतं की बऱ्यापैकी जगभर अनुकूल होत चाललेली आहे. आता तर फार निराश होण्याचं काही कारण नाही असं मला वाटतं. या निमित्तानं मला आज इथं बोलवून या परिसराचं अध्यक्षपद दिलं त्याबद्दल आपले आभार मानतो, थांबतो. धन्यवाद.